सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 1005. जेणे नाही केले आपुले स्वहित, पुढिलांचा घात इच्छितसे. जेणे नाही केले आपुले स्वहित, पुढिलांचा घात इच्छितसे. संचिताशी जाय मिळोनिया खोडी, पतनाचे जोडीवरी हाव. संचिताशी जाय मिळोनिया खोडी, पतनाचे जोडीवरी हाव. बांधले गाठी ते लागिले भोगावे, ऐशियाशी देवे काय कीजे. बांधिले गाठी ते लागते भोगावे, येतियासी देवे काय कीजे. तुका म्हणे जया गावा जाणे जया, पुसोनिया तया वाट चाले. तुका म्हणे जया गावा जाये जया, पुसोनिया तया वाट चाले. जेणे नाही केले आपुले स्वहित, पुढिलांचा घात इच्छितसे. अर्थ, तुकाराम महाराज कर्माची फळे कशी मिळतात ते सांगतात. जो आपले हित न करता दुसऱ्याच्या घाताची इच्छा करतो, त्याच्या पूर्वकर्माप्रमाणे त्यालाही वाईट सवय लागलेली असते. त्याच्या या क्रियमाण कर्मामुळे वाईट संचितात भर पडत असते आणि त्याला अधःपात करणाऱ्या साधनाची हाव लागते. जसे कर्म त्याच्या संचिताच्या गाठोड्यात असते तसे त्याला भोगावे लागते. त्याला देवाने काय करावे? यावर दृष्टांत असा की ज्या गावात जायचे असेल त्या गावाचा मार्ग नीट समजून घेऊन जावे लागते. म्हणजे स्वहिताचा मार्ग कोणता ते संतांच्या आणि वेदांना विचारूनच समजून घ्यावे व तसे चालावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 1006. माने भक्ताचे उपकार, ऋणिया म्हणावे निरंतर. माने भक्तांचे उपकार, ऋणिया मानवी निरंतर. केला निर्गुणी आकार, कीर्तिमुखे वर्णिता. केला निर्गुणी आकार, कीर्तिमुखे वर्णिता.
म्हणोनी जया जे वासना ते पुरवितो पंढरी राणा. म्हणोनिया जया जे वासना ते पुरवितो पंढरी राणा. ज्याला भक्ताचा आंदना ते उपकार फेडावया. ज्याला भक्ताचा आंदना ते उपकार फेडावया. अंबऋषी कारणे जन्म घेतले नारायणे. अंबऋषी कारणे जन्म घेतले नारायणे. एवढे भक्ताचे लहाणे दास्य करी दासाचे. एवढे भक्ताचे लहाणे दास्य करी दासाचे. मनी करिता शंका न धरी. मनी करिता शंका न धरी. रक्षपाळ बळीच्या द्वारे भक्तांचा आभारी. रक्षपाळ बळीच्या द्वारी भक्तीचा आभारी. रिगणपुरे जावाया अर्जुनाच्या रथावरू. ती वागवी सर्वेश्वरू एवढे भक्तांचे उपकारू. ती वागवी सर्वेश्वरू एवढे भक्तांचे उपकारू. मागे मागे हिंडतसे पुंडलिकाचे द्वारी. मागे मागे हिंडतसे पुंडलिकाचे द्वारी. समा पाऊले विठेवरी नवजे कट करी. समा पाऊले विठेवरी नवजे कट करी. धरुणी तेथे राहिला भावभक्तीचा अंकित. धरुणी तेथे राहिला भावभक्तीचा अंकित. नाम साजे दीनानाथ म्हणून राहिला निवांत. तुका चरण धरोनी. नाम साजे दीनानाथ म्हणून राहिला निवांत. तुका चरण धरोनी. मानी भक्ताचे उपकार ऋणिया म्हणती निरंतर. अर्थ महाराज म्हणतात, संतांनी आणि भक्तांनी स्वमुखाने हरीची कीर्ती वर्णन करून त्याला निर्गुण स्वरूपातून सगुण स्थितीत आणले म्हणून देव त्या भक्ताचे उपकार मानतो आणि त्यांचा ऋणी म्हणवितो. म्हणूनच भक्ताची जशी वासना असेल तशी पंढरीनाथ पुरवतो आणि त्यांचे उपकार फेडण्याकरिता तो त्यांच्या स्वाधीन होतो. अंबरीषाकरिता नारायणाने 10 अवतार घेतले व अशा प्रकारे दासाचे दास्य केले. एवढे भक्तीचे महात्म्य आहे. भक्ताचे काम करताना देव मनामध्ये कसलीही शंका धरीत नाही.
आणि तो पाताळामध्ये बलिराजाच्या दारात द्वारपाळ होऊन राहिला आहे. तो भक्तीला आभारी आहे, म्हणून भक्ताचे घर सोडून कोठे अन्यत्र जाणे त्याला आवडत नाही. अर्जुनाच्या रथावर हा सर्वेश्वर श्रीहरी सारथी होऊन त्याच्या घोड्यावर चाकरी करतो आणि त्याच्या मागे हिंडतो. पुंडलिकाच्या दारी व हा पाय जोडून व कटीवर कर उभा आहे. तो कोठेही जाण्याची इच्छित करीत नाही. या देवाला दीनानाथ हे नाव शोभते. तो भक्तिभावामुळे अंकित होतो, म्हणून मी पण त्याचे चरण धरून निवांतपणे राहिलो आहे. पंढरीनाथ भगवान की, तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.